नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Mikokanatlo चॅनलवर. आज 5 दिवसाचे Ganpati Visarjan होणार जाणार. तर आता मी आरती करू खाली जातो. आमच्या गणपतीची आता येल्यावर करणार आहोत. वाजलेत, खूप लेट झालो वाटता. सो आता खाली जातो, आधी खालचे आरतींची गणपतींची आरती करतो, त्याच्यानंतर Ganpati Visarjan होईल आणि नंतर आमची आरती करू घेऊची. तर पूर्ण विसर्जनाचा प्रवास तुमका दाखवणार आहे. माझ्यासोबत दादा आणि संदीप पण आता येतलो थोड्या वेळात. पाऊस पडता हा बारीक बारीक हा, बघू जास्त पडता नाही, तर पाणी भरात वाटेवर चिखल होतो. तर बघूया खाली आता जाऊन. चला बघूया माझ्यासोबत 5 दिवसाच्या गणपतींचा Visarjan.
हो, हय पडलं, मी हय पडन, माका पडायचं नाही.
हय पडला हे बघ, हैना यायचा आणि हैना आकडे जायचं.
बोलले गाई घाल घाल तरी काय रे, आता 11 दिवस पाणी आला तुमका.
आता मूर्त गेलो, 8 नंतर काढू नाही शकत.
कर तसाच कर, तसाच कर ना मग कर, मी तुझ्यासोबत,
मी करू शकतो, तुम्ही तयारी होई. आरती थांब मधल्या थांबवायची नाही, गाडी घालीत राहा बाई वाट.
मी पण आहे तुमच्यासोबत, करूया आपण.
होय, पेडणेकरून शेगोलवाडी असं असं जाऊ व्हा वया. तू म्हणजे मोठा, तुका समुद्राची माहिती आहे आधी. हा?
पाऊल ठेवलं का समुद्र शांत होतो तो.
गोळा गायचा वजन आहे का लाटान नेल्यांचं?
काय श्रीलंकेसून जाऊन ये सगळा घेऊन.
श्रीलंकेत ना,
उलटो प्यावता माहिती आहे, उलटो सरळ प्यावना नाही हो.
श्रीलंका म्हणा बघूया रात्रीची श्रीलंका जाता वर जायचा काढा पूर्व श्रीलंकेचा श्रीलंकेचा शहर दिसता.
असे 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 हात बीत मारता का? <laughs> हा, दोन समुद्र उलटा नाही आहे, माहित नाही तुका, असलो प्यावता.
म्हणजे रात्रीचं कसं किती वाजता?
आमका झाला वाढव दिवस वाढव झाले.
आशू काका, ए आशू काका, रात्री किती वाजता श्रीलंका दिसतलो?
काळोख पडलो की श्रीलंका दिसा सुरू होतो.
हा, असं दाखवतो बोटान ती बघ, ती श्रीलंका अशी लाईटी दाखवतो तो.
बस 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 बस.
मागे वाचा, चला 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 चला. दारार कशा केलं
लावणी आर्थिक चल, मी तयारी केलं.
सांगितलेलं ना आर्थिक योग 4 वाजता.
हा, माका मम्मी बोलली की 4 वाजता जाऊ.
वाजले किती? 4:30 वाजले, अर्धा तास लेट.
हा, 4:30.
तुम्ही इला,
मग आम्ही
मग?
आम्ही 4 वाजता गेलो.
बरोबर
तुम्ही 4:15 नंतर जिला.
आम्ही 4 वाजता बरोबर येईल.
बाकीच्या काल लागला येऊ नको तुम्ही म्हणून.
आम्ही 4 वाजता बरोबर दिलं.
मग टाळ, यांनी टाळ घेतला आणि मी मृदंग घेतलाय.
मुरदुंग. हा,
काल बाकीच्यांका सांगायला येऊ नको म्हणून 15 मिनिटात दोन Ganpati आपले सो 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 करत गेले.
खरे वाटतंय ना.
आता आम्ही इलो ते पहिले वाडीत, पहिल्या वाडीतल्या गणपतींची आरती करतो.
हा बाहेर काढू के
आता आम्ही इलो होते रावलांच्या घराकडे. आधी हय आरती करतलो कारण ह्यांचे Ganapati जाणार. Ganapati नेवचोच नव्हतो तुमका. हा
ते बघा तिकडे तयारी पण केलेली आहे.
बूट हयच काढूया.
तिकडे तयारी केलेली आहे ती बघा, तिकडे तयारी केली. अरे बघा ना तिकडे, ती बघा तयारी केलेली आहे.
ती तयारी केल्याने आरती झाली आहेत का नाही? सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर उडसेंदूर, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, गणराया आदिवंदो तुझ Moraya, हे गजानना श्री गणराया. रावल्यांची आरती झालेली आहेत. आता मसूरकर, मुणगेकर आणि फणसेकरांची आरती करतलो पहिली. मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. सागद मुकुदो दो दिल लाल विराजे सिरगर अर्को हातले गड लड्डू साई सर्व महिमा कहे न जाय लागतो पदगो जय जय चंद्राज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो. आता आम्ही इलो होते मसूरकरांच्या घराकडे, हय आरती करतलो. आणि समोर तकडे बघू शकता शेकुलवाडीतले Ganapati निघाले आहेत. तर त्यांच्या पाठूनच आपण निघायचा म्हणून फटाफट आरती करूची. जय देव जय देव जय Mangalmurti सर्वांगी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची, हिरे शोकतो बरा रुंजुन न पुरे चरणी गागरिया. देव जय देव जय देव मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. वंदना सोंड वक्र. आता आमच्याला काय ना
त्याचे नको, त्याचे नको फक्त.
काय जिंका नेलंच काय दोन हाटा दाखवते ती. आता आमच्या Ganapati ची आरती झालेली आहे. आता आम्ही जातो होते Ganapati विसर्जनाक. 10 घरं, 10 घरं म्हणजे घरा जास्त आहेत, पण Ganapati 10 घरात बसता.
सोडू जातो आम्ही समुद्रात.
तर 5 Ganapati आमचे जाणार आहेत यावेळी.
Ganapati घरात जातो
तर आता आम्ही विसर्जनाक जातो. काय विसर्जनाक जातो. चला आता बघूया आपण Visarjan, Ganpati Visarjan.
विसर्जनाला जातो. हा हा.
खूप लेट झाला तुमचं आता ना Ganapati. हा
तुमचं ना Ganapati,
तुमचं, आमचं नाही, आमचं नाही जाणार, तुमचं आता.
तुमचं ना.
तुळशी ह्याचं नाव, पप्प्याचं नाव काय रे?
मी ना माका नाही. पप्प्याला विसरला.
तुळशी पप्प्या रावले.
हा पप्पे यो बाबा यो पप्पे.
हा पप्प्या रावले. पप्प्या यो पप्पा यो.
ते दोन पप्पे लावले, पप्पे लावले.
चला बघूया Visarjan आता. रावल्यांचे Ganapati इलेले आहेत. आता टेम्पोत आम्ही ठेवणार आहोत, टेम्पोत नेणार आहोत कारण समुद्रावर घेऊन जाऊचे आहेत.
Ganpati.
काकी.
खाली कर, खाली कर. Ganpati Bappa Mangalmurti पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी लवकर या.
हा
Ganapati गेले गावाला.
Ganpati Bappa आणि विडा विडा इथे. Ganpati Bappa.
हे लवकर इकडे.
आता फणसेकर, मसूरकर आणि मुनगेकरांचं पण Ganapati इलेलो हा. तर आता निघाचा आपल्या एक विसर्जना Ganapati च्या. खूप लेट झालेला, जरा फास्ट जाणार आहोत. आपल्या वाडीची मंडळी गोळा झालेली आहेत, बघू शकता सगळी. आपण आता निघणार आहोत ते Ganapati च्या विसर्जनाला. Moraya Moraya Moraya.
बोला मला.
चाललो आम्ही विसर्जनाक.
शाळेची पिकनिक समुद्रावर.
Ganpati Bappa Mangalmurti.
हे फटाके काय आहेत आपले?
उडव उडव, तू उडव उडव, मी बघतोय, उडव संदीप बरोबर उडव उडव,
डीजे लागलो नाही तो.
ये पूर्ण घेऊन ये.
डीजे हा तर.
परत उडव, परत उडव, दिसतच नाही हा. आशुक पहिलं लाव
मला नाही मोठा आहे ना. ओय, कोण उडवता?
तू.
हा, ए, हे बघा आमच्या इकडे प्रसाद आहे. हा बघा लोकांना देण्यासाठी वाटते.
हा वाट वाट.
थांबा, लोक येऊन दे माझ्याकडे, मग त्यांना देणार. हा,
Mangalmurti.
या.
पकडून बस, पण पकडून बस.
थांब.
पुढे जाऊ दे.
Morya बोला Moraya. Ganpati Bappa
Morya.
Mangalmurti Moraya. Ganpati चालले गावाला. जॉईन पडे ना.
संपा गोयो जायसर जायसर संपा गोयो.
काका ह्या चुकीत जा, तुम्ही बाबू दीदीवरती उडवलास ना, आमच्यावरतीच उडवतास, त्याच्यावरती पण उडवायचं.
घेतलाय ना मग
हा, आता कसं? हा, असं.
आता रंगवून पण घेणार. Ganpati Bappa Mangalmurti.
अक्षराला हिला हिला ए, आणि तोंड दाखव, तोंड दाखव लावण्या, लावण्या तोंड दाखव, लावण्या तोंड दाखव.
डोळे डोळे सांभाळा.
तिला तोंड दाखव वाटतं. ए नी काय लाव
एका कोण लावला नाही या?
लावू थोडस थोडस रीती
बघ दिसला दिसला.
थांब जरा, घाम गेला. लावण्या रंगवली.
माझा मग काय केलं ने
3 4
गणपतीचा जय जयकार
1 2 3 4. Ganpati Bappa Mangalmurti Bappa Bappa.
Morya.
आवाज बसलो बुधवारी भजन करूचा. तू म्हण.
बुवा मी पण आहे.
लावण्या
Ganpati Bappa Mangalmurti.
ते सगळं गुच्छे लागतले
Ganpati Bappa
Morya Mangalmurti
व्हेरी गुड गण्या.
अजून एकदा.
परत गण्या, परत एकदा वन्स मोर.
नाही बाबा, पाठी कोण आहे? कोण आहे? वाईट वाईट वाटत.
शेगुलवाडीच्या गणपतींचा Visarjan करून गाडी परत इलेली आहे. आणि यो आमचो ओम बघा लटकून लटकून जाता गाडी एका. आणि हे रमेश काका, त्यांचं पण Ganapati आज Visarjan झाला. बोला बोला बोला.
Ganpati Bappa
Morya,
Mangalmurti
Morya,
पुढच्या वर्षी
Moraya. अरे बघा
एवढी घाई झाली. Bappa Mangalmurti
Moraya, Moraya.
Moraya रे Bappa Moraya रे Moraya.
सनल्या बाबल्या
काय बोलतो भेटू.
आणि हे आमचे आदू शेठ पिसागो हे पहिले, बाकीचे म्हणजे हे आमचे पकवाज वादक आहेत. बाजू बाजू पकवाज वादक पाहिजे पहिले. आणि हे पाटी आणि ही शेगुलवाडीची गँग हा पूर्ण. आज शेगुलवाडीच्या पण गणपतींचा Visarjan झालेला हा. कोण कोण? आता आपण इलो ते समुद्रावर, तर एक एक Ganapati नेतात समुद्राखाली आरतीसाठी, थंय नेऊन ठेवणार. नंतर आरती होत, आरती झाली की नंतर गाराणा होत, गाराणा झाला की मग गणपतीचा Visarjan होत एक एक गणपतीचा. चला बघूया माझ्यासोबत 5 दिवसाच्या गणपतीचा Visarjan.
Moraya पुढच्या वर्षी लवकर या. 1 2 3 4. जय जयकार. 1 2 3 4. Ganpati Bappa
Morya Morya, लवकर या! Moraya Moraya, लवकर या! दादा
Ganpati Bappa Mangalmurti Bappa Bappa 1 2 3 4
Morya Morya Morya. गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa Mangalmurti Bappa Bappa
Morya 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 Morya.
आपले सगळे Ganapati इलेले आहेत. आता आरती होईल थोड्या वेळात. प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडसेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता बळा. जय देव जय देव जय देव जय देव जय Mangalmurti दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वदना सरसोंड वक्र तुंड त्रिनयना वाटपाये जतना संकल्प धूपदगो. जय जय जी गंधर्व विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. संकट को बैरी विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी सुरती सूरत प्रकाश ऐसी छवि तेरी गंधस्थल मदमस्तक भूले शशि प्यारी. जय देव तुम्हारो दर्शन मेरा. कारणी देह माझा पड बेशु नको गुणवंता अनंता रघुनायका जय जय रवी लवकर या. होय महाराजा, होय महाराजा.
Ganpati Bappa
Morya Morya.
Mangalmurti पाठ घे, पाठ घे, पाठ घे, पाठ घे, पाठ घे.
भूपेन काका आणि पांडू काका हत ते आपल्या गणपतींचा Visarjan करतात, कारण त्यांका समुद्राची माहिती आहे. कारण बघू शकतास खूप समुद्र खवळलेलो हा. सो त्यांका माहिती आहे तर तेच Visarjan करतील.
मागे तोंड कर ना, साईड लाव रे ना, उभे राहू दाखव.
गणपतींचा Visarjan झालेला, आता आपण चाललो ते घरी येऊ. गाडी अडकली हा मागे, गाडी काढतो आधी.
पुढे जाऊ दे, पाठी जाऊ दे.
काढलं आता एक रवला आतमध्येचा, एक काढूचा आता पुढचा अडकला परत. रिवर्स मारून दे, येऊ दे, येऊ दे, पायावर येऊ दे, येऊ दे. हा चल चल चल, ओके जाऊ दे, चल रिवर्स जाऊ दे.
ए नाही काय आता बस झाली. मालक दिलो मालका ताब्यात गाडी दे, चल घरा काय.
गावात हीच मजा असता. कोणी ही कुणालदादाची गाडी आहे, अडकलेली वाळूत, थोडीशी रुतलेली, तर आम्ही ती काढलो बाहेर. Visarjan झाला होता तर दादा म्हणालो धावत जाऊया आपण पूर्ण वेताळाकडून घरापर्यंत. तर मी आणि दादा लास्ट टाइम पण धावत इलेलो, तेव्हा मी जिंकलेलं आहे. आता बघू कोण जिंकतात ते. आम्ही दोघा पण धावाक सुरुवात केलो, ही मागणं आमच्या धावाक लागली. आणि दादा जिंकलेलो हा.
पाय डालतो का Bappa?
गाडी लिहिली आहे. आता आम्ही घरी जातो, घरच्या आरती रवल्या. 5 दिवसाच्या गणपतींचा Visarjan झालेला. आता आम्ही चाललो होते घरी. घरी जाऊन आपल्या आधी अंघोळ करतले, नंतर आपल्या गणपतीची आरती आहे आपल्या आणि कातनकरांची रवलेली, ती दोन कंप्लीट करणार आणि नंतर भजन वगैरे करूचं म्हणतात. बघू भजन करूचं टाईम असत तर भजन करायचं, वेळ भेटलो तर. अजून भजन वगैरे काढले नाही. आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. धन्यवाद.